अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी दिनानिमित्ताने ही महिला दिनानिमित्ताची चर्चा संपन्न होते आहे. माझ्या सगळ्या सहकारी भगिनींनी सुद्धा या ठिकाणी आपले विचार मांडले आणि माझ्या बांधवांनी सुद्धा या ठिकाणी आता महिलांबद्दलचा विचार या ठिकाणी मांडलेला आहे. मी एवढंच या निमित्ताने सांगेल की महिलांचे जे काही कायदे लोकसभेमध्ये पास झालेत, म्हणजे 2005चा घरगुती हिंसा असेल किंवा त्यानंतरचे जे काही कायदे अजून पास झाले किंवा आता आपला आरक्षणाचा विषय झाला, त्या सगळ्या गोष्टीची साक्षीदार बनण्याचा मला मान मिळाला किंवा मी त्या सभागृहामध्ये होते. हे मला असं वाटतं की हे महिलांचं सक्षमीकरण आहे असं मी समजते. आणि म्हणून आज रोजी काय कमी आहे तेवढं आपण आता शोधून त्याच्यावर काम करण्याची आवश्यकता आहे, कारण सरकारने भरपूर केलं. आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, त्यांच्या कारकिर्दीमध्ये लाडकी बहीण योजना ती इतकी पॉप्युलर झाली आणि इतक्या लाडक्या बहिणी त्यांच्यावर ते प्रेम करतायत. आणि मनीषाताई, आपण दोघीही लाडक्या बहिणीच्या त्या लाभार्थी ठरलोत, कारण साहेबांनी आपल्याला या ठिकाणी या सभागृहामध्ये पाठवलं. खऱ्या लाभार्थी आपण या ठिकाणी आहोत असं म्हणायला काही हरकत नाही. आणि कधी कधी काय असतं की जे मिळतं ना त्याच्यातून चांगला काय निर्माण करायचं हे स्वतःवर अवलंबून असतं. आणि म्हणून संघर्ष हा जो आहे ना तो स्त्रीच्या म्हणतात ना की तिला जन्मापासून आहे. म्हणून पंकजाताई आपल्याला काही घाबरण्याचं काही कारण नाही. आपण संघर्ष करणाऱ्या स्त्रिया आहोत आणि संघर्ष करूनच इथपर्यंत आपण पोहोचलेले आहोत. त्यामुळे महिला ही जी काही समाजामध्ये वावरते, महिला ही जी काही काम करते, त्या प्रत्येक ठिकाणी तिला संघर्ष करावा लागतो. आपण राजकारणामधल्या महिला आहोत, आपल्याला त्यापेक्षा सगळ्यात जास्त संघर्ष करावा लागतो, पावलं पावली संघर्ष करावा लागतो. कदाचित आदरणीय शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मी विधान परिषदेमध्ये आले, पण मी जर लोकसभा आणि अजून कुठे असती तर मला जास्त संघर्ष करायचं काम पडलं असतं. आदरणीय माझे बंधू दरेकर साहेब या ठिकाणी बसलेले आहेत, मान हलवतात, म्हणजे त्यांनी या ठिकाणी हे मान्य केलं की संघर्ष आहेच. आणि मी तर असं म्हणते, माझं असं म्हणणं आहे की रडायचं नाही तर लढायचं, रडायचं नाही तर लढायचं आणि लढूनच जे आहे ते आपण प्राप्त करायचं. कारण शेवटी आपल्याला संघर्ष हा प्रत्येक गोष्टीसाठी करावा लागणार. मनीषाताई तुम्ही बोलले की महिला कशा 5 गोष्टी करते एकत्र एका याने, ते तिचं स्किल आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महिलांमधलं स्किल जे आहे ते ओळखून महिलांना संध्या जर दिल्या तर महिला खूप काही करू शकतात आणि करत आहेत. मी त्या गोष्टीवर जाणार नाही, हा कायदा कसा बनवला, तो कायदा कसा बनवला, पण मला एकच वाटतं, नेहमी वाटतं की महिला आता ह्या सक्षमतेच्या मार्गाने कार्यरत आहेत, त्यांना काय काय पाहिजे ते आता सरकारच्या माध्यमातून असू दे, समाजाच्या माध्यमातून असू दे, ते मिळालं पाहिजे, हे महत्वाचं आहे. आणि म्हणून मी या निमित्तानं असं पण सांगेल की जसं आपण म्हणतो की नारी आहे शक्ती भारी, तुम्ही तिला का समजता बिचारी.
तिला बिचारी समजण्याचं काय, तिला संधी द्या ना, ती बिचारी नाहीच, तिला संधी द्या. आणि संधीचं सोनं करण्याची ताकद ही स्त्रीमध्ये आहेच. आणि हे आमच्या या ठिकाणी बसलेल्या स्त्रिया नाही तर या आपल्या देशामध्ये ज्यांनी काम केलेलं आहे, जसं मग त्या अहिल्यादेवी होळकर असतील, जिजामाता असतील, तारा राणी असतील, या सगळ्या स्त्रिया त्यांनी जे काही काम केलं, ज्या त्या लढल्यात, ज्या पद्धतीने त्यांनी प्रशासन शासन चालवलं आणि आज ते आपल्यामध्ये नावारूपाला किंवा आपण त्यांची प्रेरणा घेऊन या ठिकाणी समोर निघालेलो आहोत. मी आदरणीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेब या ठिकाणी आहेत आणि त्यांनी सुद्धा मागच्या काळामध्ये इतक्या योजना दिल्यात, इतक्या योजना दिल्यात, त्यामध्ये फक्त मला असं वाटतं की बचत गट जो आहे ना, जो तुम्ही आपण डोक्यावर घेतल्या होत्या त्या सगळ्या महिला, त्या बचत गटातल्या महिलांना आता उद्योग छोटे छोटे सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून एक मास्टर प्लॅन तयार केला पाहिजे. कारण महिला ही सक्षम झाली तिचं घर सक्षम होते, महिला सक्षम झाली तिचं गाव सक्षम होते, महिला सक्षम झाली तर आपण सगळे सक्षम होणार. आणि म्हणून मला असं वाटतं ती आर्थिक सक्षमता जी बचत गटाच्या माध्यमातून आज रोजी महिलांमध्ये दिसते आहे ती अजून जर समोर न्यायची असेल तर त्यांचे उद्योग केले पाहिजे. आपण बघतो की चायनाच्या जे काही छोट्या छोट्या वस्तू आहेत आपल्याकडे येतात, त्या विकल्या जातात, त्या सगळ्या बचत गटाच्या माध्यमातून झाली ती मोठी क्रांती होईल आणि ती क्रांती सरकारचा त्या ठिकाणी एक मोठा सपोर्ट असल्याशिवाय मिळणार नाही. सरकार करते आहे पण मला असं वाटतं अजून पण आम्हाला करण्याची आवश्यकता आहे. कारण महिला दिन म्हटलं की मी आता 25 वर्षापासून महिला दिनावरती बोलते आहे, मी बोलते 25 वर्षापासून महिला दिन, कारण त्या सभागृहामध्ये बोलले, आज या सभागृहामध्ये बोलण्याची संधी मिळाली. तर मला असं वाटते बोलाचीच कडीन बोलाचाच भात नाही झाला पाहिजे, तर काहीतरी ठोस पण झालं पाहिजे. आणि मी ज्या पद्धतीने आता माझं स्वतःचं मन की बात सांगितली बरं का, मी इथे मन की बातच बोललेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की महिला ही खूप नियोजनबद्ध पद्धतीने काम करू शकते, फार सुंदर काम करू शकते. तिच्यासारखा हातखंडा मला असं वाटतं कोणाचाच असू शकत नाही, इतकं सुंदर काम महिला करते. आणि म्हणून महिलांना सन्मान देणं आपल्या प्रत्येक पुरुषाचं कर्तव्य आहे, महिलांना सन्मान देणं आमच्या समाजाचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्याच्या पारे जाऊन आम्हाला सगळ्यांना काम करायचं आहे. आपण हे सभागृह, या सभागृहाच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने महिलांसाठी आम्हाला काम करायचं आहे. आणि म्हणून मला या निमित्ताने एवढं सांगायचं, मला काही खूप लांबलचक भाषण सभापतीजी करायचं नाही आहे, मी एवढंच सांगणार आहे. मला माझी इच्छा होती की बोललं पाहिजे, कधी आपण त्या सभागृहात बोललो तर इथे महिलांवर ते बोललं पाहिजे, कारण आमच्या माता भगिनी ज्या राज्यातल्या महिला आहेत की ज्या सुखावलेल्या आहेत, हे सरकार आम्हाला देते आहे, सुखावलेले आहेत, आणि म्हणून त्या महिलांच्यासाठी आम्ही बोललं पाहिजेत. आज छोटे छोटे विषय अजून काही असतील, अत्याचाराच्या विषयावर ते नाही बोलणार मी, कारण त्यावर ते सरकार पूर्णपणे लक्ष देऊनच आहे. ते काम तर इकडे विरोधी पक्षांचं आहे आणि ते बोलले पण एक काहीतरी मगाशी मिटकरीजी बोलत होते मला की ते असे बोलतायत, म्हटलं काय झालंय, ते अशासाठी बोलतायत की ती संधी नाही मिळाली म्हणून जास्त बोलतायत असं म्हणजे त्यांना बोलत होते. तर असो, हा महिला दिनाच्या निमित्ताचा हा विषय आहे आणि आम्ही सगळ्या महिला याच्यावर ते बोलावं असं सगळ्यांचं मत होतं आणि म्हणून माझे पण विचार या ठिकाणी दोन शब्दामध्ये मी मांडलेले आहेत. आणि महिलांसाठी हे सरकार भक्कमपणाने पाठीशी उभं आहे, यात कुठलीही तीळ मात्र शंका असण्याचं काही कारण नाही. कारण शोधणारे लोक असतात, त्यांना कारण शोधू द्यात. आपलं काम आहे, आपण आपलं काम करायचं आणि ते काम निश्चित आपलं हे सरकार करेल. मी महिला दिनाच्या निमित्ताने खूप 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 शुभेच्छा आपल्या सगळ्यांना देते, पुरुषांना देते आणि महिलांना पण देते आणि माझे दोन शब्द थांबवते, संपवते. धन्यवाद.